नमस्कार, आज मी तुम्हाला मस्तपैकी आंब्याचा रस, त्यालाच आमरससुद्धा म्हणतात, तर हा आंब्याचा रस पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. तर इथे जर दोन दिवस जरी हा आंब्याचा रस राहिला तरी पण काळा पडणार नाही. जुनं ते सोनं म्हणते, त्याच पद्धतीने आपण हा आंब्याचा रस करणार आहोत. जुन्या बाया नक्की याच पद्धतीने करायच्या आणि शक्यतोवर बघतो की आपण मिक्सरमधला जो आंब्याचा रस आहे एवढा टेस्टी लागत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण एक किलो आंबे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आपल्याला हे आंबे जे आहेत कोरडे करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने कोरडे करून घ्यायचे आणि लाटण्याने हे जे आंबे आहेत ते कांडून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होणार की जेव्हा आपण आंबा चोळून याचा रस काढतो तेव्हा लवकर रस निघणार. तर बघू शकता या प्रोसेसने करून घ्यायचं किंवा आंबा चोळला तरीही चालेल, पण हे लगेच लवकर होतं. तर वरचं देठ काढून घ्यायचं, बघू शकता या पद्धतीने. तर या पद्धतीने बघू शकता किती पटकन हा रस होऊन जातो. आंबा चोळासुद्धा लागत नाही जास्त वेळ आणि लवकरच होऊन जाते या प्रोसेसने केलं तर. आणि आंब्याचा रस जो आहे याच पद्धतीने अतिशय चविष्ट आणि दाटसर असा रस आपण करून घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज असतात, त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईकसुद्धा कराल. तर बघू शकता आंब्याचा पल्प जो आहे तो या पद्धतीने चाकूच्या साहाय्याने मी काढून घेत आहे. या पद्धतीने पटकन रस होऊन जातो आणि थोडं जे आंब्याची साल आहे त्यावर थोडं मीठ टाकायचं आणि चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि जो मँगोचा पल्प आहे त्यामधला पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्याला. बघू शकता या पद्धतीने या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं. साधारण आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत आणि चोळून घ्यायचा. तर ते पाणी जे आहे त्या पातेल्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे रसामध्ये. साधारण इथे मी दीड वाटी साखर टाकलेली आहे आणि रईने पूर्ण फेटाळून घेत आहेत. तर साखर जे आहेत, आंबा अतिशय गोड होता त्यामुळे मी साखर खूप कमी घेतलेली आहे. पहिले तुम्ही आंबा खाऊन बघा की गोड असेल तर साखर कमी टाका आणि नसेल तर मग साखर जास्त टाकली तरीही चालेल. रईने फेटाळून घ्यायचं. आंब्याचा रस जो आहे तो काळा पडणार नाही. बघू शकता दाटसर असा आंब्याचा रस तयार आहे आणि नक्कीच हा पारंपरिक पद्धतीने करून दाखवलेला आहे आणि जुन्या बाया याच पद्धतीने करत होत्या. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. Thank you.